गणेशोत्सव सणाच्या पार्श्वभूमीवर मिरजेत माजी मंत्री आणि विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी अधिकारी आणि गणेश मंडळांच्या पदाधिकाऱ्यांची मिरज शासकीय विश्रामगृह या ठिकाणी बैठक घेतली. सदर गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरातील रस्त्यावर पडलेले खड्डे, एक खिडकी योजना तसेच अन्य सुविधाबाबत अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. तसेच याबाबत योग्य उपाययोजना करण्यासंदर्भात आदेश दिले. विसर्जन मार्गावरील विद्युत तारा, झाडे, खड्डे आणि वाहतूक व्यवस्था याबाबत तातडीने उपाययोजना करण्याचे आदेश दिले. एक खिडकी परवानगीबाबत धर्मादाय आयुक्त यांच्याकडून परवानगी मिळण्यास विलंब होत असल्यामुळे गणेश मंडळांना त्रास होत असल्याच्या तक्रारीबाबत चर्चा करताना मंडळांनी पंचवीस ऑगस्टपर्यंत परवानगीसाठी अर्ज करावे, त्यानंतर सदर परवानगी देण्याची जबाबदारी प्रशासनाची राहील. परवानगी नाही दिल्यास मंडळांनी परवानगीसाठी हेलपाटे मारू नयेत, असे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी बैठकीत आवाहन केले. तसेच गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी गणेशोत्सव मंडळाकडून खड्ड्यातील पैसे आणि कमानीचे जाहिरात करण्यासंदर्भात पैसे माफ करण्याचे आदेश आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी महापालिका अधिकाऱ्यांना दिले. यावेळी तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ, उपायुक्त स्मृती पाटील, ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, पोलीस निरीक्षक अजित सिद्ध, सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, मिरज शहर सहाय्यक पोलीस निरीक्षक पुजारी, माजी नगरसेवक निरंजन आवटी, संदीप आवटी, सचिन जाधव यांच्यासह महावितरण, एस टी महामंडळ, सार्वजनिक बांधकाम विभाग, महापालिका, महसूल विभागाचे पद अधिकारी आणि गणेश मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
गणपती उत्सव हा दोन हजार चोवीसचा गणपती उत्सव प्रमाणे साजरा होणार आहे. शांततेनं प्रशासन बरोबर असेल, शासन बरोबर असेल आणि सगळे मंडळाचे अध्यक्ष, सगळे कार्यकर्ते मंडळाचे सगळे हे बरोबर असतील, ह्या पद्धतीनं आम्ही समविचाराने हा गणोत्सव मंडळ आम्ही उत्सव साजरा करणार आहोत. त्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत की नगरपालिकेकडे रस्त्यावरची झाडं तोडणं, रस्ते दुरुस्त करणं, एम एस सी बीकडं वायरा खाली लोंबत असतील किंवा त्यामध्ये काय प्रॉब्लेम असेल तर ते दुरुस्त करणं, मंडळ जे कनेक्शन घेतात, सेपरेट मीटर लावून कनेक्शन घेतात, ते कनेक्शन बरोबर आपल्या मनपाला व्यवस्थित जॉईन झाले का नाही, का त्यामध्ये आणखी काय फॉल्ट आहे, ह्याचं इन्स्पेक्शन करायला सांगितलं. प्रत्येक ठिकाणी लेडीज टॉयलेट्स द्यायचे आहेत त्यांना, तर लेडीज टॉयलेटची व्यवस्था आम्ही सांगितली. जे देखावे आहेत ते बारा एकपर्यंत चालू ठेवायचे आहेत आपण, कारण की देखाव्याचा साऊंड सिस्टमचा कुठं डिस्टर्ब होत नसतो. आणि त्याबरोबर देखावे बघण्यासाठी जे ग्रामीण भागातले जे माता बहिणी मुलं सगळे येतात त्यांच्यासाठी फूड स्टॉल जे असतील ते फूड स्टॉल आपण चालू ठेवावेत, हेही आम्ही आदेश दिले. त्याच पद्धतीनं एक खिडकी एक विंडो सगळ्यांना परमिशन मिळाव्यात, त्याचंही आयुक्तांनी डिक्लेअर केलं की एक विंडो चालू आहे पण कुठेही चालू दिसत नाही आहे, त्यामुळं अस्वस्थपणा तयार होतो. पंचवीस तारखेपर्यंत ज्यांनी ज्यांनी ॲप्लिकेशन केलेले आहेत तर त्यांची जर परवानग्या जर मिळाल्या, प्रशासनाकडून डिले होत असेल तर सव्वीसपासून आम्ही कोणालाही परवानगी मागणार नाही, आम्ही गणोत्सव साजरा करणार, हेही मी सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं. त्यामुळं प्रश प्रशासनानं तत्पर राहायला पाहिजे आणि त्याच्या अगोदर सगळ्या परवानग्या दिल्या पाहिजेत, ह्या गोष्टी सगळ्या सांगितलेल्या आहे. मी पोलीस स्टेशनला आम्ही सांगितलेलं आहे की आपण जे रूट काय बंद केले ते रूट रेग्युलरप्रमाणे ते पारंपरिक पद्धतीनं गणपती विसर्जन होतं, आगमन होतं, त्या पद्धतीने करा.
जे नवीन गणपती आता येतात की आगमनासाठी त्यांचं त्यांना पाहिजे असेल, त्यांना वाजत गाजत असेल तर त्यांच्या परवानगी पारंपरिक पद्धत पारंपरिक पद्धतीने त्यांना परवानगी द्या. आणि त्या पद्धतीनं गोष्ट आहे की मागल्या वर्षी आम्ही जे मंडपाला खड्डे पाडत होते, कमनला खड्डे पाडत होते आणि जो जो डिजिटलचा महसूल आम्ही माफ केला होता तर त्या पद्धतीनं तोही माफ करायचा आहे आपणाला. आणि त्या पद्धतीनं हे सगळे यंत्रणा, म्हणून मी अगोदर मांडलं की चोवीसला गणपती उत्सव झाला त्या पद्धतीनंच हा पंचवीसचा उत्सव आपण साजरा करायचा आहे. कुठेही नियमात बदल करू नका, कुठेही अतिशयोक्त करायचा प्रयत्न करू नका आणि मंडळाला सगळ्यांनी आधार द्या, मंडळ तुम्हाला आधार देईल आणि गणेशोत्सव सगळे शांततेनं आपण पार पाडू.